हॅलो स्टुडंट्स, माझ्या Shree Swadhyay classes या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी घेते इयत्ता सहावीसाठी भूगोलाचा पेपर. आपण पेपरची आत्ता आपण तयारी करतो आहे. तर हा पेपर असणार आहे सोळा मार्क्ससाठी. या अगोदर यानंतर मी एक व्हिडिओ टाकणार आहे, तो इतिहास भूगोलचा असणार. इतिहास आणि नागरिकशास्त्र. इतिहास नागरिकशास्त्राला एकूण चोवीस मार्कांचा तो पेपर असेल आणि हा पेपर आहे भूगोलचा सोळा मार्क्ससाठी. तर आपण हे सगळ्या प्रश्नांची तयारी करूया. तर प्रश्न तुम्ही वाचायचा आणि याची उत्तरं उत्तरपत्रिकेमध्ये लिहायची असतात अशा पद्धतीनं. आता हे प्रश्न, पहिला प्रश्न आहे योग योग्य पर्याय निवडा आणि वाक्य पुन्हा लिहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न असणार आहे. तर तुम्ही हे लिहून पूर्ण वाक्य लिहायचं. टिंबटिंब हे रेखांश रेखांश रेषांचे आकार आहेत. अर्ध गो गोलाकार, अर्धगोलाकार बिंदू, सहासष्ट अंश तेहतीस कला उत्तर अक्षांश म्हणजे टिंबटिंब. खालील विधाने चूक की बरोबर ते ओळखा. हा प्रश्न आहे तीन मार्कसाठी, तीन गुणांसाठी हा प्रश्न असणार आहे. रस्त्याचे का स्थान फक्त नकाशानेच सांगता येते. रेखांश रेषा एकमेकांच्या समांतर असतात आणि आठ कला चा आठ अंश चार कला आणि सहावी कला उत्तर हा उत्तर रेखांश आहे. तसा प्रश्न तिसरा सी, प्रश्न पहिला सी, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे द्या. कोणतेही तीन तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. एका वाक्यातच उत्तर द्यायचं. मानवाला महासागरामधून कोणत्या वस्तू मिळवता येतात? तर प्रश्न धडा वा तो ते प्रकरण वाचा आणि त्यातून उत्तरं शोधून अगोदर ह्याची तयारी करून ठेवा. ग्रॅटिक्युल्सचा मुख्य उपयोग काय आहे? तापमान मोड मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? हेही वाचून ठेवा. वारा म्हणजे काय? हा पुढचा प्रश्न. ह्या चारपैकी कोणतेही तीन तुम्ही केलात तरी चालेल, पण येत असतील तर चारही करा. जर चुकून एखादा जर चुकला तर मार्क जाणार नाहीत. तर या पुढचं आहे एक आकृती स्वच्छपणे काढावं, त्यावर लेबले लावा म्हणजे नावं द्या. कोणतीही एक काढायची. दोन गुणांसाठी ही आकृती असणार आहे. आकृतीला एक मार्क असतो आणि नावं देण्याला एक मार्क, असं हे दोन मार्कांचं असतं. उष्णतेचे विभाग ही आकृती काढा किंवा महत्त्वाचे अक्षांश व रेखांश <coughs> प्रत्येक भागाला व्यवस्थित नावं द्या. दोन्ही आकृत्या काढलात तरी चालेल.
तुमच्या वेळेत जित जसं बसेल तसं करा. एक काढलात तरी मार्क मिळणार आहेत. दोन्ही एखादी जर काही चूक झाली तर दुसऱ्यामध्ये मार्क मिळून जातील. अशा पद्धतीनं तुम्ही करून ठेवा. मी कोण आहे? कोणतेही दोन दोन गुणांसाठी हा प्रश्न असणार आहे. मी वाफेमध्ये उपस्थित असतो. मी जमीन व पाणी माझ्यामुळे तापता जमीन व पाणी माझ्यामुळे तापतात. मी सर्व ठिकाणी सारखा नसतो. तर त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे द्या. सविस्तर हा चार गुणांसाठी प्रश्न आहे. कोणतेही दोन करायचे आहेत. चार गुणांसाठी प्रश्न आहे तर तुमचं उत्तर हे किमान चार पाच ओळीत असावं अशी अपेक्षा आहे. पाच ओळी तरी उत्तर लिहा. फार लहान ग्लोबलवर कोणती वैशिष्ट्ये दाखवता येतात? महासागरांच्या जवळच्या व दूरच्या प्रदेशाच्या हवामानात फरक का असतो आणि महाबळेश्वरचे हवामान थंड का आहे? अशा पद्धतीनं हा आपला भूगोलचा पेपर आज पूर्ण झाला. तर ह्या प्रश्नांची उत्तरं तयारी करून ठेवा आणि हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. आपण वा बघा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून ठेवा. चला तर मग भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये पुढच्या व्हिडिओला.